नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हॅप्पी Anniversaryचा banner हा मोबाईलमध्ये कसा बनवायचा. त्यासाठी तुम्हाला फोटो एडिटर हा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यावा लागेल, तर तो प्ले स्टोअरवरती सहज तुम्हाला भेटून जाईल. चला तर मग सुरू करूया. सर्वात पहिले तुम्हाला ॲप ओपन करावं लागेल. त्यानंतर आता आपण background शोधूयात, कुठला background चांगला दिसेल त्यावरती. हॅप्पी Anniversaryचा म्हणजे पिंक चांगला दिसेल असं मला वाटतं, त्यामुळे मी पिंक background हा घेतला आहे. तर तो आता व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आपल्याला तिथे. आता लेअर लॉक केलेला आहे आपण. आता आपण फोटो ॲड करायचा, तर त्यासाठी आपण फोटो शोधूयात. हे दोन फोटो सिलेक्ट केले आपण, तर ते आता व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचे आपल्याला दोन फोटो. कोणता फोटो मागे किंवा कोणता पुढे किंवा कसं काय असेल ते आपण चेक करूयात. तर या फोटोला मी खालून जरासं इरेज करतो. तर इथे इरेजचा ऑप्शन आहे. ओके, हा इरेज झाला बरोबर व्यवस्थित. आता याला मी जरा ब्लॅक अँड व्हाईटचा इफेक्ट देतो, त्यामुळे जरासा banner चांगला दिसेल. बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे जरासा इफेक्ट आला आहे त्यामुळे, ब्लॅक अँड व्हाईटमुळे. आता या फोटोलासुद्धा मी खालून इरेज करतो. बघू शकता तुम्ही व्यवस्थितरित्या. बघा, हा थोडासा मोठा करतो, जरासं चांगला दिसेल. दोनही फोटे फोटो आता बरोबर सेट झाले आहेत. याचा जरा खालचा ब्रश कमी केला, दोन्ही लेअर लॉक केला, त्यामुळे आता कुठलाही ऑब्जेक्ट हलणार नाही. आता त्यानंतर मी एक स्पॉटलाईट ॲड करतो बॅकग्राऊंडला, चांगला दिसेल. बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारचा लुक आला आहे जर बॅकग्राऊंडला काहीतरी ॲड केल्यामुळे. बघू शकता. इथे जरासं लायटिंग वाढवतो, सेच्युरेशन म्हणतो ज्याला आपण. आता आपण त्याच्या बॅकग्राऊंडला एखादा शेप टाकतो, जरासं चांगलं काहीतरी ॲडजस्टमेंट होईल. बघू शकता, याला थोडंसं ॲडजस्ट करतो लहान करून. ओके, आता आपण नावाची पी एन जी ॲड करूयात. ती बघा आपण कशी करायची. मंगेश अस्मिता या दोन नावाची पी एन जी आहे, ही आपल्याला ॲड करायची आहे. आता हे चारही ऑब्जेक्ट थोडंसं वरती घेतो, ते थोडेसे मोठे झालेत. तर एक साथ चारही ऑब्जेक्टला क्लिक करून थोडंसं छोटं करतो आणि एक साईडला घेतो, म्हणजे ते व्यवस्थित ॲडजस्टमेंट होईल.
बघू शकता तुम्ही. आता ह्या नावाला थोडंसं मोठं करतो, मंगेश आणि अस्मिता या नावाच्या पी एन जीला. याला आता आउटलाईन देतो, म्हणजे स्ट्रोक देतो. तर स्ट्रोक आता बॅकग्राऊंडच्याच कलरचा द्यायला पाहिजे, तेव्हा जरासं सूट येईल. हां, असा त्यामध्ये पण जराशी त्याची साईज वाढवतो मी. मंगेशच्या टेक्स्टचा जरासं ब्राय ब्राईटनेस वाढवला होता, पण मी परत कमी केला. असा चांगला दिसतोय. बॅकग्राऊंडचा जो कलर आहे तो जरासा ॲडजस्टमेंट करून घ्या, कुठे कुठल्या साईडला चांगला दिसेल किंवा काय असं ते. तर स्ट्रोकचा जो कलर आहे तो मला जरासा वेगळा वाटतो, त्यामुळे जरासं मी चेंज करतो. कोणत्या कलरमध्ये चांगला दिसेल हा बॅ बॅकग्राऊंडच्या हिशोबाने तुमचं तुम्ही ट्राय करा. मला जो वाटतो तो मी घेतो, चांगला कोणता वाटतोय तो. पर्पलमध्ये चांगला दिसतो का बघावं लागेल. तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही असे वेळेस कर जेव्हा वेळेस तुम्ही banner करता तर त्यावेळेस थोडासा प्रयत्न करायचा की दोन तीन कलर वगैरे बघायचे आणि मग तेव्हा तुम्ही चेक करायचं फायनली कुठलं चांगलं येईल ते. आता मी स्पॉटलाईट ॲड करतो आहे अजून, तर ती कुठे ॲड केली पाहिजे हे चेक करतो आहे की जेणेकरून आपल्या डिझाईनला थोडासा लुक आला पाहिजे. तर बघू शकता चांगल्या प्रकारे एकदम असा लुक आलेला आहे. आता त्यावरती आपण थोडंसं एक ब्रश ॲड करू टेक्स्टच्या नावाखाली. आता ह्या ब्रशचा सुद्धा आपल्याला कलर चेंज करावा लागेल, कारण वरती रेड आणि खाली पर्पल हा जरा वेगळा दिसतो. त्याला त्यासाठी आपण थोडंसं सेंच ह्यूने कलर थोडासा चेंज केला आहे. आता टेक्स्टचा शॅडोचा कलर, स्ट्रोकचा कलर पण तो सुद्धा चेंज करावा लागेल आपल्याला. बघू शकता होत नाही आहे तरी पण ट्राय करायचं. हो झाला, आत्ता व्यवस्थित दिसतोय. आता त्याला लॉक करून घेतलं म्हणजे टेक्स्टची लेअर हालचाल करणार नाही. आता सर्व लेअर लॉक करून घेतले म्हणजे कुठली टेक्स्टची लेअर किंवा कोणती लेअर हल हलणार नाही. तर आता आपण तिथे एखादं स्लोगन ॲड करूयात. हे जे आहे तुमच्या प्रेमाला अजून पालवी फुटू दे, हे स्लोगन आपण ॲड केलं आहे. चांगलं वाटतं थोडंसं. तर यानंतर आता आपण ॲड करणार आहोत एखादं फूल.
बघूयात कुठल्या प्रकारचा चांगला दिसतो ते घेऊयात आणि ते खाली ठेवूयात, चांगलं दिसतं त्या प्रकारे. ओके, बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर आता आपण एक डेटची पी एन जी ॲड करूयात. बघा मित्रांनो, आता हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं वरती कुठेतरी कोपऱ्यात. दोन मे दोन हजार चोवीस. ओके, बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारची डिझाईन झाली आहे. या नावाला थोडंसं लहान करतो कारण खूपच मोठं दिसत होतं, त्यामुळे थोडंसं लहान केलं. आता जरासं चांगलं वाटतंय. बघू शकता मित्रांनो, चांगल्या प्रकारची डिझाईन तयार झालेली आहे. मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही मोबाईलमधून चांगले पैसे कमवू शकता अशा प्रकारच्या डिझाईन करून. आता हा आपण एक जो लव बाय लव बाईट्सचं एक चिन्ह असतं, म्हणजे हार्टचं वगैरे बलून, तिथे आपण ॲड करूयात. बघू शकता चांगल्या प्रकारचा लुक आलेला आहे. Done, banner is ready. बघू शकता मित्रांनो, चांगल्या प्रकारची डिझाईन झाली आहे. ही डिझाईन तुम्ही मार्केटमध्ये दीडशे दोनशे कितीलासुद्धा सेल करू शकता आणि चांगले पैसे कमवू शकता. धन्यवाद. अशाच प्रकारच्या डिझाईनसाठी आत्ताच संपर्क करा.